तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 11 वाजलेले आहे आणि आता मला जेवणाची सुरुवात करायची आहे, कारण आम्ही दोघंही, मी आणि त्यांची, आम्ही दोघंही 11 वाजता, सॉरी 12 वाजता, 12 साडेबारापर्यंत जेवतो. तर आता मला जेवणाची तयारी करायची आहे. तर बघा आज मी जेवणाला काय करणार आहे. तर इथे मी करांदे घेतलेले आहेत. हे जे करांदे आहेत तर हे करांदे गावठी करांदे आहेत. तर पप्पा जेव्हा माझ्याकडे आले होते तेव्हा पप्पा येताना गावावरून हे करांदे घेऊन आले होते. तर हे जे करांदे आहे तर माझी जी मावशी आहे, मावशीच्या घराच्या बाजूलाच करांदेची वेल आहे आणि त्या वेलीवरचे हे करांदे आहेत. तर आता हे जे करांदे आहेत तर मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने एका करांद्याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे जे करांदे आहेत तर हे करांदे कडक असतात एवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला जेव्हा मी करांदा कट करत होती तेव्हा तुम्हाला समजलं असेल, तर हे करांदे कडक असतात. तर असे आपल्याला एका करांद्याचे 2 भाग करायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व करांदे कट करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला कुकरमध्ये बॉईल करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सगळ्या करांद्यांना मीठ लागलं पाहिजे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, हे जे करांदे आहे जरी तुम्ही कुकरमध्ये जर तुम्ही बॉईल केल्यानंतर म्हणजे मी 4 शिट्ट्या देणार आहे, तर 4 शिट्ट्यानंतरसुद्धा हे जे करांदे आहेत ना हे म्हणजे असं पूर्ण सॉफ्ट होत नाही, असे म्हणजे थोडे ना असे कडकच असतात. जसा बटाटा आपण कसा जास्त शिजवला की तो खूप सॉफ्ट आणि मऊ होतो, तर करांद्याचं तसं नाही आहे. तुम्ही करांदा कितीही शिजवा तो थोडा हलका तो कडकच राहतो. तर मी इथे अशा पद्धतीने हे जे करांदे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता हे जे करांदे आहेत हे करांदे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकतात की थोडा कलर चेंज झालेला आहे, कारण आपले जे करांदे आहेत छान मस्त शिजलेले आहेत आणि तुम्ही कलर बघू शकतात. तर एका साईडला मी या मोठ्या कुकरमध्ये स्टीम राईस करायला ठेवलेला आहे. तर आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मोठे 3 चमचे किसलेला खोबरा घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर मी आज थोडं वेगळ्या पद्धतीने वाटण करणार आहे. तर मी सर्वप्रथम हे जे 2 कांदे आहेत तर मी आधी हे 2 कांदे छान मस्त अशा पद्धतीने गॅसवरती भाजून घेणार आहे. इथे भिड्याचा तवा आहे, या भिड्याच्या तव्यावरती छान मस्त मी हा जो खोबऱ्याचा किस आहे तो छान मस्त भाजून घेणार आहे. हलका असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी 3 ते 4 मिनटं. हा कांदासुद्धा आपल्याला छान मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपला खोबरा छान मस्त भाजून झालेला आहे आणि मी एका वाटीमध्ये ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे.
तर इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हा जो कांदा आहे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर हा जो कांदा आहे आणि जो किस आहे ते आपल्याला आधी थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की कांदा थंड झाल्यानंतर मी ती वरची काळी साल काढून छान मस्त त्या कांद्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं ग्राइंड करणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे ग्राइंडरच्या भांड्यामध्ये खोबरा ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला भाजलेलं कांदा, आलं, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला भाजी जर जास्त झणझणीत हवी असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचासुद्धा वापर करू शकतात. आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. छान मस्त आपल्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की याचं मी छान मस्त अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी 2 कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तो आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी कांदा आणि टोमॅटो कटरमध्ये अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये ऑइल घ्यायचं आहे. तो ऑइल गरम करायचा आहे. त्यामध्ये आपला जिरं, राई, कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर मीठ, गरम मसाला आणि हळद ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर इथे मी मीठ ॲड केला होता, तर आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. आता इथे मी 1.5 चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. ते सुद्धा छान मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. वाटण ॲड करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला छान व्यवस्थित हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी मी या वाटणामध्ये ॲड केलेलं आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला 5 मिनटं हे वाटण छान मस्त शिजून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. इथे हे जे करांदे आहेत तर आपल्याला अशा पद्धतीने या करांदेची साल काढायची आहे आणि ही जी करांद्याची जी साल आहे सहजासहजी निघत नाही. तर तुम्ही इथे तुम्ही चाकूचा किंवा नाईफचा सुद्धा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने मी या करांद्याची छान मस्त जी साल आहे तर ती साल मी अशा पद्धतीने मी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ही सर्व करांद्याची साल काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघा आता आपल्याला काय करायचं आहे. इथे मी ही म्हणजे किसणी घेतलेली आहे किसायची. तर आपण हे जे करांदे आहेत छान मस्त ग्रेट करून घेणार आहोत, म्हणजे किसून घेणार आहोत, किसून घ्यायचे आहेत.
तर कारण छान मस्त आपल्याला याचे गोळे करता आले पाहिजेत, म्हणून आपण हे छान मस्त हा उकडलेला करांदा छान मस्त किसून घेणार आहोत. मी तर अशा पद्धतीने करांदे किसून घेतलेले आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. तर इथे 5 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड केलं होतं, ते पाणी पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे. आता इथे वरतून मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, तो सुद्धा 1.5 चमचा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपल्याला 5 मिनिटं वाफ द्यायची आहे. तर इथे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, हळद ॲड करायची, गरम मसाला ॲड करायचा आहे आणि छान मस्त आपल्याला इथे लाल तिखट ॲड करायचं आहे. आणि ते मी थोडासा बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. सगळं मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. एकत्र एकजीव करून झाल्यानंतर याचे छान मस्त आपल्याला असे अगदी छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर याचे गोळे पण खूप छान व्यवस्थित असे होतात. तुम्ही जसा शेप द्याल ना तसे त्या शेपचे हे छान मस्त असे हे गोळे बनतात. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही हे जे गोळे आहेत किंवा हे छोटे छोटे जे बॉल्स आहेत हे तुम्ही नुसतेही खाऊ शकता. खूप छान अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी फ्राय पॅनमध्ये तूप ॲड केलेलं आहे. तूप छान मस्त मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे गोळे आहेत हे आपल्याला छान मस्त अगदी फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा आहे, मंद गॅसवरती छान मस्त आपल्याला हे गोळे अशा पद्धतीने अगदी 5 ते 6 किंवा 7 मिनिटं छान मस्त अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आणि त्याची जी खालची बाजू ती खूप छान मस्त अशी कुरकुरीत आणि क्रंची होते. तर तुम्ही इथे बघू शकतात वाटणाला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे आणि आपलं इथे म्हणजे छान मस्त इथे आपली ही जी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जसा रसा हवा त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. तर इथे मी साधारणपणे 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान मस्त आपलं आता हे उकळी आणून द्यायची आहे. तर इथे आपले हे गोळे छान मस्त फ्राय झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला जर कधी कधी नुसतं उखडलेला करांदा खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे करांद्याचे गोळे करून तुम्ही फ्राय करून खाऊ शकतात. अप्रतिम लागतात. कधी नसेल खाल्ले तर नक्की ट्राय करा. तर इथे मी मॅगी क्यूब ॲड केलेली आहे या रशामध्ये. तर जर तुमच्याकडे जर मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही इथे मॅगी मसालासुद्धा यूज करू शकता. आणि हा जो मॅगी मसाला आहे हा डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल असतो. आता मी यामध्ये मॅगी क्यूब का ॲड केलेली आहे त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की आपला जो करांदा असतो त्यामध्ये हलकासा करवटपणा असतो, तर तो जाणू नये म्हणून मी इथे Maggi cube add केलेली आहे. आणि जर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं हे लक्षात ठेवा.
तर इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने छान मस्त अशी ही उकळी आलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता छान मस्त रशाला तरीसुद्धा आलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे गोळे आहेत हे गोळे यामध्ये आपल्याला छान मस्त या रशामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. तर इथे छान व्यवस्थित अशा पद्धतीने हे गोळे अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपण करांद्यांपासून छान मस्त असा हा रसा तयार केलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान अप्रतिम लागतो. घरातले सगळेजण बोटं चाटून पुसून खातील. आणि दुसरी गोष्ट, हा जो रस्सा आहे तुम्ही भाकरी, पुरी, चपाती बरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा राईस बरोबरसुद्धा खाऊ शकतात. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी राईस घेतलेला आहे, कारण आता ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे, तर मी आता त्याच्यासाठी जेवण वाढते आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करांद्यांपासून नक्की तुम्ही अशी ही भाजी ट्राय करा, खूप छान आणि सही सुंदर लागते, खूप टेस्टी लागते. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की ह्याचा जो रस्सा आहे ना तो खूप अप्रतिम लागतो. तर माझ्याकडे मी होळीसाठी पुरणपोळ्या केल्या होत्या, तर त्या पुरणपोळ्या काही शिल्लक होत्या, तर मी त्या पुरणपोळ्यासुद्धा ह्या रश्श्याबरोबर खाल्लेल्या आहेत, अप्रतिम लागतात. आणि त्यासोबत तुम्ही हा जो करांदेचा वडा आहे तो नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतो. तर इथे मी अशा पद्धतीने ताट वाढलेला आहे ज्ञानेशसाठी आणि इथे ज्ञानेश जेवतो आहे. आणि ज्ञानेशला मुळात ना रस्सा खूप आवडला, असं बाकी वडे मी खाल्ले पण बाकी त्याला रस्सा खूप आवडला. सो बाय बाय, पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.